एक वस्तू कामाची नाही.
ए, काय रे बाबा, काय करतोयस?
बघ ना, सनवर तोंडावर आलाय तरी आमचं घर उभं राहायला नाहीये. सगळ्या वस्तू जो दोन नंबरच्या.
चल, तुला एक नंबर क्वालिटीवाला माल दाखवतो.
काय बोलतोस? कुठे रे?
अरे, आपल्या Shrungartali च्या Malani एम्पोरियम मध्ये. Malani एम्पोरियम, जिथे सर्व बांधकाम साहित्य ना एकाच ठिकाणी मिळतं. इथे तुम्हाला अगदी बेसिक टाइल्स पासून 45 degree cut angle tiles, pattern design tiles, highlighting आणि डेकोरेशनसाठी वापरल्या जाणाऱ्या डेकोरेटिव्ह टाइल्स असे बरेच पर्याय पाहायला मिळतील. ब्रँडेड कंपनीचे शॉवर आणि वॉटर मिक्सर सेट, वेगवेगळ्या प्रकारचे कमोड आणि अगदी सुंदर डिझाईन पॅटर्न मध्ये फ्लश टँक सुद्धा उपलब्ध आहेत. LED लाईटवर ग्लो करणारे इथले मिरर आणि हे वॉश बेसिन ना मला प्रचंड आवडले. किचनसाठी आणि दरवाजाच्या चौकटीसाठी लागणारे मार्बल तर आहेच, शिवाय हव्या त्या रंगात आणि हव्या त्या पॅटर्न मध्ये किचन टाइल्स आणि बाथरूम टाइल्स सुद्धा अवेलेबल आहेत. हे सर्व काही एक नंबर क्वालिटीचं तर आहे, शिवाय ते बांधकामासाठी लागणारं साहित्य म्हणजे पत्रे, बीम्स, सळ्या, अँगल्स, ग्रॅनाइट, मार्बल आणि पाण्याच्या टाक्या असं सर्व काही एकाच ठिकाणी मिळतं. याच Malani एम्पोरियम मध्ये ना सध्या कॅशबॅक बोनन्झा ऑफर चालू आहे आणि त्यात सुद्धा आपल्या फॉलोअरसाठी Malani एम्पोरियमने एक भरघोस डिस्काउंट सुद्धा ठेवला आहे. त्याची माहिती मी खाली कॅप्शन मध्ये दिली आहे. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि भरघोस डिस्काउंटसाठी Malani एम्पोरियमला एकदा नक्की भेट द्या.